निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेब्युलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. कोपरगावमध्ये एका 28 वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. या तरुणाची हत्या जी आहे ती अनैतिक संबंधाच्या संशयातून झाल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळे कोपरगाव शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तर 3 जण मात्र फरार आहेत. अनैतिक संबंधाच्या संशयातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. कोपरगाव शहरात अनैतिक संबंधाच्या संशयातून तरुणाची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सोहेल हारून पटेल असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा तरुण 28 वर्षीय आहे. या प्रकरणी 6 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 आरोपी ताब्यात तर तिघे जण मात्र फरार आहेत. मृत तरुणाच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या मांडलाय. आरोपींना मृत तरुणावर अनैतिक संबंधाचा संशय होता. त्यामुळे त्यांनी सोहेल पटेलचं काल 21 जुलै रोजी रात्री 8 वाजायच्या सुमारास अपहरण केलं होतं. अपहरण केल्यानंतर आरोपींनी सोहेलला जबर मारहाण केली होती. या मारहाणीमध्ये सोहेलचा मृत्यू झालाय. मृताच्या नातेवाईकांनी हत्येनंतर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांनी पोलीस ठाण्यासमोरच ठाण मांडलं होतं. आरोपींवर कठोर कारवाईची मागणी देखील यावेळी मृताच्या नातेवाईकांनी केली आहे. या घटनेमुळे कोपरगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबतची अधिकची माहिती पोलिसांनी दिली आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहे?
याच्यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील 3 आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
काल संध्याकाळी 7च्या दरम्यान टिळकनगर येथे रहिवासी असलेले आमचे हारूनभाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं त्यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, कोणता नगर, कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं की इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक 2 नंबर धंदेवाल्यांना मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या 2 नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण 2 नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या आड्डा मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे 4-5 प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, त्याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ आणि तुम्ही कोपरगावातला म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी आहे स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाहीये.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.